Hello friends, welcome to my channel Priti Life. तर हे आहे आमचं कॉलेज आणि असं मी बाहेरून शूट केलेलं आहे. नवीन बांधकाम आहे मंचरला, खेड मंचरला भोरवडीमध्ये. तर अशा प्रकारे पूर्ण डोंगर भाग आहे आणि खूप छान कॉलेज आहे, खूप छान.
कोरेगावला पण यायचे ना आम्ही मार्केटिंग करायची अगोदर पहिले.
कशाचे?
तुमची पण फार वर्ष झाली का?
तर चला आता आम्हाला हे मावशी भेटलेले आहेत कॉलेजमध्ये, खूप छान आहेत. आम्हाला चहा वगैरे पण दिला. तर एवढं छान वातावरण आहे ना इथं कॉलेजमध्ये, खूप छान वातावरण आहे. सगळं डोंगर भाग आहे, एकदम फ्रेश वातावरण आहे. कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर नक्की या आमच्या कॉलेजला मंचर. <laughs> नक्की तुम्हाला नंतर पूर्ण पत्ता सांगते. तर छान आहे.
एकदम भारी आहे म्हणा आमच्या इथं.
हो छान आहे.
छान आहे एकदम, मोकळं वातावरण आहे.
ए <laughs> तुम्ही इथंच राहतात ना?
हा, आम्ही इथंच राहतोय.
हो, तर इथंच राहते आणि एकदम छान वातावरण आहे. रस्ता पण जवळच आहे, रस्त्याचं काम वगैरे चालू आहे म्हणून काहीच प्रॉब्लेम नाही यायला. आम्ही पण ह्या कॉलेजमध्ये शिकलेलो आहे. छान आहे सगळा स्टाफ वगैरे सगळे छान आहेत. तर चला मग कंटिन्यू व्हिडिओ करा, तुम्हाला तर दाखवणारच आहे बॅकग्राऊंड. हे पूर्ण बॅकग्राऊंड आहे.
सगळं चांगलं आहे म्हणा.
हो फ्रेश आहे एकदम.
हम्म, एकदम मोकळं वातावरण आहे.
हम्म. छान वाट कालवा नाही, काय नाही, कसला गाड्यांचा आवाज नाही, काय नाही.
शांत, काही वाटत नाही, काही नाही. काय नाही, काय नाही. हवे हवेपासून काय दोन किलोमीटर अंतरावर आहे.
हो जवळच आहे आणि असं गाड्यांचा वगैरे आवाज काहीच नाही आहे.
काय नाही, काय नाही, आवाज बिवाज काय नाही.
शांत एकदम छ शांत वातावरण आहे.
हम्म.
क्लासरूम वगैरे पण सगळे छान आहेत.
हम्म.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन मी. <laughs> आता बंद आहे कॉलेज ना म्हणून.
त्या मावशींना भेटलो, त्यांच्याबरोबर गप्पा मारल्या आणि परत आमचा परतीचा प्रवास चालू झालेला आहे. तर ते दादा परत आम्हाला सोडवायला आले होते मंचरमध्ये, कारण काय तिथूनच गाडी होती आम्हाला खेडला जायला आणि नंतर खेडवरनं पुढचा प्रवास आमचा चालू होणार आहे.
पोर पोर जरा येडसर दिसत नाही का आपल्याला. रमेश आपण गेलो होतो भोसरीला, तेवढ्या.
आणि परत घरी घरी येताना आम्ही एवढ्या गाड्या चेंज केल्या, कारण काय काय मेळच लागत नव्हता, तिथून डायरेक्ट गाड्या नव्हत्या म्हणून. तर आम्ही मंचरमधून बस होती, पण आम्हाला समजलंच नाही की बस तिथून जाणार आहे किंवा काय. नंतर मग आम्ही रिक्षामध्ये बसलो, तर रिक्षामधून आम्ही पेठ पेठ म्हणून एक गाव आहे तिथंच भोरवडीच्या पुढं, तर आम्ही त्या पेठ गावामध्ये पर्यंत त्या रिक्षामध्ये गेलो. तर गा रिक्षामध्ये बसल्यावर त्या मावशी म्हणल्या की अगं तुम्हाला गाडी डायरेक्ट मंचरवरनं खेडपर्यंत डायरेक्ट बस होती, तुम्ही त्याने का नाही गेला? त्या म्हणलं आम्हाला काही माहितीच नव्हतं, म्हणून आम्हाला असं वाटलं की उशीर झाला आहे, जे पटपट गाड्या भेटते त्याने आपण जावं म्हणून. तर तुम्ही पाठीमागचं दृश्य हे दृश्य बघू शकता की किती छान आहे. खूप पूर्ण असा डोंगर भाग आहे, घाट आहे आणि छान वातावरण आहे. असं वाटतं की आपण कोकणामध्येच चाललो आहे का काय. पूर्ण हिरवळ, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि आम्हाला खूप आवडलं, कारण की आम्ही फर्स्ट टाईम तिकडल्या साईडला गेलो होतो. इथून मागं पण कधी जाण्याची वेळ आली नाही आणि पहिल्यांदा गेलो, पण खूप छान वाटलं.
चला आता आम्ही बसलेलो आहे चाकणच्या गाडीमध्ये.
म्हणजे भोसरीपर्यंत जाणार आहे, पण आम्ही चाकणपर्यंत उतरलोय, चाकणवरून जाणार आहे. अशा प्रकारे.
आणि चाकणमध्ये उतरलं आम्हाला समजलं की आम्हाला पुढं जायला गाडीच नाही. तर मग परत आम्ही पी एम टीमध्ये बसलो. तर पी एम टीमध्ये भरपूर गर्दी. चाकणमधून दुसरी पी एम टी धरली तर तिथं त्यात मग गर्दी होती भरपूर. आणि मग आम्ही परत आलो भोसरीमध्ये. तर भोसरीमध्ये आलं म्हणलं की चला आता काहीतरी खाऊया, कारण काय भूक लागल्याने झालं होतं. तर तिथं होते अननस. तर मग म्हणलं की अननस घेऊया. तर मग मी अननस घेतलं, गौरीने पाणी घेतलं. म्हणजे असं आम्ही कॉन्ट्री करून काय खायचं ते खाल्लं पण, आणि जे आमचा गाडी खर्च आहे वगैरे ते पण आम्ही कॉन्ट्री करून केला.
आता आम्ही इथं थांबलेलो आहे भोसरीमध्ये आणि भोसरीमध्ये भरपूर सारा बाजार आहे. ह्या टायमाला मंडई भरते वाटतं. वेगवेगळ्या प्रकारचे इथं सगळे काय घेते कानातले, भरपूर सारी क्वालिटी आहे इथं. छान छान कान.
आराम में एक तरफ सो के उठना पड़ेगा पाँच बजे, फिर आराम से सो
गौरी, काठपदराच्या साड्या छान वाटत ना?
सकते हैं आराम से साढ़े आठ बजे जाने का, छः बजे छुट्टी करने का, आपके घर पे आ जाने का। पहले जाओ तो सुबह उठो पाँच बजे, तुम जाओ, नींद पूरा नहीं होता।
हे किती काय भाई?
तीस रुपये।
सब तीस का है क्या?
हाँ
कौन सा भी लो.
हाँ, कौन सा?
चला तर आम्ही फायनली बसलेलो आहे वाघोलीला जायला गाडीमध्ये. बराच वेळ आम्ही एवढं चुकलो येताना, एवढं चुकलो. किती गाड्या बदलल्या? <laughs> तीन गाड्या बदलल्या. आमचे पैसे पण भरपूर गेले आणि गाड्या पण तीन बदलल्या. जाताना आमचा व्यवस्थित प्रवास झाला, पण येताना गाड्या चेंज करत आलो आम्ही. जिथं उतरलो तिथं असं वाटलं की भेटन म्हणून गाडी, पण नाही भेटली. आम्हाला पुढं जागा भेटलेली आणि जाताना पण आम्ही पुढंच बसलो होतो. आणि आता येता अं,
उसको कहते हैं लक.
<laughs> असं ते लक. बरोबर आहे. आहे गाडी मोकळीच, जास्त नाही गर्दी. अगो या गाडीत कोणीच नाही, आपण एवढी गर्दी केली. आम्ही एकामेकाला ढकलून बरं आतमध्ये गाडीमध्ये.
आपण आलतो तेव्हा नेमकी गेलती ना, म्हणून गर्दी नाही.
हो हो.
त्याच्यात किती गर्दी होती, अख्खी भरली होती.
सात पन्नास ला गाडी हलती इथून. अजून सात पन्नास झाले ना? किती झालं पण बरं?
सहा पंचेचाळीस.
पाच पाच मिनिटं आहेत अजून. तर फायनली आता आम्ही बसलेलो आहे आणि भरपूर सारा इथं बाजार आहे, भरपूर भरतोय बाजार इथं. सगळं मार्केटच आहे बाबा. कपड्याचं म्हणा, खायचं म्हणा, प्यायचं म्हणा, सगळं भरपूर मोठं आहे बसो भोसरी. आम्ही पहिल्यांदाच आलोय भोसरीला, भरपूर मोठे आहे. दे मला पण.
झाला आमचा प्रवास चालू, पण इथं एवढं ट्रॅफिक होतं, एवढं ट्रॅफिक थांबत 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 आम्हाला घरी यायला वाजले दहा. आणि तिथून पुढं मग वाघोलीतून पण पुढं जायचं होतं तिला पण मला पण. आणि अशा प्रकारे आम्ही दोघी जणींचा आमचा प्रवास चालू झालेला आहे. पण खूप छान प्रवास झाला, अनुभव आला. आणि बाहेर पडल्याशिवाय तुम्हाला कोणताच अनुभव येणार नाही प्रवासाचा पण, इतर गोष्टींचा पण. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.